दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत आनंत शोधून पाहे. श्रीराम. मी याआधी बऱ्याचदा तुला सांगितले आहे की आपल्या या शरीरासकट दिसते ते सगळे जग कधी ना कधी संपून जाणार आहे, नाश पावणार आहे. आता असं बघ, तू जशी जन्माला आलीस तशीच आत्तासुद्धा आहेस का? तू तशीच राहिली नाहीस आणि तसंच कोणीही राहत नाही. सगळ्यांमध्ये बदल होतो आणि काही काळानंतर त्यापैकी काही उरतही नाही. फुलाचं उदाहरण बघ बरं. कालची कळी आज फूल होते आणि दुसऱ्या दिवशी ती कोमेजून जाते. पण आपल्याला जो परमेश्वर बघायचा आहे, जाणून घ्यायचा आहे, तो मात्र कधीही नाश न पावणार आहे. म्हणूनच या जगातल्या मोहात पडणाऱ्या गोष्टींमध्ये अडकून न पडता जे खरे आहे त्याचा शोध घ्या, असं समर्थ इथं सांगत आहेत. पण या परमेश्वराचा शोध घेताना आपल्याला येणारा राग, एखाद्याविषयी वाटणारा मत्सर, सतत काहीतरी हवं असणं, आपला अहमपणा, अशा कितीतरी गोष्टी आड येतात. त्यांचा अडसर होतो. आपण निर्मळ राहत नाही. मग हा परमेश्वर जो अगदी आपल्याजवळ आहे तो दिसतच नाही. रागाच्या भरात कधीकधी आपल्या हातून चूक होते आणि आपण पश्चात्ताप करतो, पण या पश्चात्तापाचा काहीच उपयोग नसतो. कसं ते ऐक, एक गोष्ट सांगते. अतिराग अन भीक माग अशी एक म्हण आहे. रागामुळे कसं नुकसान होतं ते ऐक. एका नगरीचा एक राजा एकदा शिकारीला जातो, पण दाट जंगलात हरवून जातो. वाटच सापडेनाशी होते त्याला. खूप फिरला पण छे, काही केल्या रस्ता दिसेना. फिरून फिरून दमला आणि तहानेने व्याकुळ झाला, पण कुठेच पाणी मिळाले नाही. इतक्यात त्याला एक झाड दिसते आणि त्याच्या फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब खाली पडत होते. आता राजाला जरा हायसं वाटलं. खाली पडलेल्या पानांचा द्रोण करून तो ठिपकणाऱ्या पाण्याखाली धरला. हळूहळू द्रोण भरू लागला आणि करता करता तो द्रोण पूर्ण भरला. राजाला अगदी कधी ते पाणी पितो असं झालं होतं. पाणी पिण्यासाठी द्रोणाला तोंड लावणार इतक्यात समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला आणि त्या द्रोणावर झडप मारून निघून गेला. द्रोण खाली पडला आणि राजा खूप निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते त्याला आणि तेही या पोपटाने पाडले. पुन्हा प्रयत्न करू असा विचार करून राजाने पुन्हा दुसरा द्रोण तयार केला. परत त्या रिकाम्या द्रोणात तो मघासारखंच पाणी भरू लागला. खूप मेहनतीनंतर द्रोण परत भरला आणि राजा पुन्हा द्रोण तोंडाजवळ नेताच तोच पोपट येतो आणि पुन्हा तशीच द्रोणाला झडप मारून निघून जातो. असं दोन तीन वेळा झालं आणि राजा आणखीनच हैराण झाला. पाणी तर मिळतच नव्हते आणि श्रमही वाया जात होते.
हातातोंडाशी आलेला घास असा निसटून जात असलेला पाहून राजा प्रचंड चिडला. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पोपट असं वागतोय. आता मी पयाला सोडणारच नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला मारूनच टाकतो, असे मनातल्या मनात राजा ठरवतो. आता राजा पूर्ण तयारीनिशी द्रोण भरू लागतो. आपल्या हातात एक चाबूक घेऊन तो तयारच राहतो. पोपट आला की तगा घालायचाच त्याला फटका. पुन्हा द्रोण भरतो, पुन्हा पोपट येतो तसाच. पण राजा आता सावध असतो. पोपट जवळ येताच जोरदार चाबकाचा फटका बसलाच, क्षणात पोपट मरून पडतो. आता राजा विचार करतो, हे असलं नकोच द्रोण भरत बसणं, त्यापेक्षा जिथून हे पाणी पडतंय तिथे जाऊन पटकन घटाघटा पाणी प्यावं. राजा लगेच झाडावर चढतो आणि त्या फांदीजवळून पाणी पडत होतंय तिथे जातो आणि बघतो तर काय, अक्षरशः त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला असतो आणि त्याच्या तोंडातून लाळ खाली पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. आता राजाला पश्चात्ताप झाला. अरे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, केवळ क्रोधामुळे रागामुळे पुढचा मागचा विचार न करता मी त्यालाच मारून टाकले. ज्याने माझे प्राण वाचवले त्याच्याच मरणावर मी उठलो, त्यालाच मी मारून टाकले. माझ्या हातून केवढे मोठे पाप घडले. देवा, कशी सुधारू मी ही चूक? माझ्या रागावर मी नियंत्रण ठेवले असते तर बिचाऱ्या पोपटाचा जीव गेला नसता. राजा हळहळत बसतो. आपल्याही हातून कळत नकळत चुका होतात. चूक केल्यानंतर ती दुरुस्त करत बसण्यापेक्षा ती टाळता आली तर? त्यासाठीच आपण संतांनी सांगितलेलं ऐकावं, कारण या सर्वांना परमेश्वराचा अनुभव आहे. जो अनुभव ते घेतात तोच त्यांच्या भक्तांनी घ्यावा, हीच त्यांची तळमळ असते. मना संत आनंद शोधूनी पाहे या शेवटच्या ओळीचा तोच अर्थ आहे. संत वचनांवर विश्वास ठेवून तसे वागण्याचा प्रयत्न करायला हवा, हेच समर्थ या श्लोकातून आपल्याला सांगत आहेत. मग काय, आता तू आणि मी दोघींनी तरी ठरवूया हं, शक्यतो रागवायचं नाही असं. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.